वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. इगतपुरी येथे भव्य दिव्य आरोग्य शिबिराचे आयोजन. इगतपुरी येथे आज दिनांक 28/5/2025 रोजी भरवीर खुर्द गावात सुधाकर बहुउद्देशीय सामाजिक संस्था नाशिक यांच्यातर्फे मोफत तपासणी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात गावातील वृद्ध व तरुणांची नेत्र डोळे तपासणी करून त्यांना अल्पदरात चष्मे देण्यात आले व रक्तग्रुप, बीपी, सीबीसी, ग्लुकोमीटर सहाय्याने शुगर तपासणी करून त्यांना औषधांचा सल्ला देण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी खालीलप्रमाणे आठ तज्ज्ञ डॉक्टरांची टीम मार्गदर्शन लाभले. डॉक्टर प्रवीण पाटील, डॉक्टर सौ प्राजक्ता जठार नेत्रतज्ज्ञ, डॉक्टर अक्षय धात्रक, डॉक्टर सिद्धार्थ गोरे, डॉक्टर सौ दीपाली पाटील, डॉक्टर प्रिन्सी किल्ला जोसेफ, डॉक्टर समाधान पगारे, डॉक्टर किरण भागवत, डॉक्टर सौ अर्चना कडेकर व डॉक्टर श्याम जाधव हे सर्व डॉक्टर आरोग्य तपासणी करण्यासाठी उपस्थित होते व रुग्णांना अतिशय चांगल्या प्रकारे विविध आजारांविषयी माहिती देण्यात आली. मोफत तपासणी आरोग्य शिबिरासाठी भरवरी खुर्द गावातील पोलीस पाटील रमेश टोचे, विकास कोकणे, रामभाऊ सारुक्ते, समाधान डावरे, रघुनाथ शिंदे, अशोक शिंदे, वनिता शिंदे, अनिता शिंदे, किसन चौरे, बाळू शिंदे, दिलीप शिंदे, रंजना सारुक्ते, दीपाली सारुक्ते व महिला पैलवान प्रतिभा सारुक्ते आदी सर्व. कार्यक्रमाचे आयोजन किशोर अण्णा टोचे, भास्कर सारुक्ते, बंडू शिंदे, भाऊसाहेब सोनवणे व सर्व गावातील ग्रामस्थांनी केले होते. तसेच डॉक्टरांचा शॉल आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.